अकोला शहरात क्षुल्लक कारणावरून वादाचं पर्यवसान हत्येत होण्याच्या घटनांमध्ये वाढ होते. बुधवारी रात्री अशीच एक खळबळजनक घटना उघडकीस आली. केवळ तंबाखू मागण्यावरून झालेल्या वादातून एका एक्केचाळीस वर्षीय व्यक्तीची लोखंडी रॉडनं वार करून हत्या करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार Santosh Ghawade आणि आरोपी Ram Giram यांच्यात तंबाखू मागण्यावरून किरकोळ बाचाबाची झाली. मात्र या वादानं रौद्र रूप धारण केलं आणि संतापलेल्या Ram Giram यानं Santosh Ghawade यांच्यावर लोखंडी रॉडनं सपासप वार केले. या हल्ल्यात संतोष गंभीर जखमी होऊन रक्ताच्या थारोळ्यात पडले. त्यांना तातडीने रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. दरम्यान वार झाल्यावर Santosh Ghawade रक्ताच्या थारोळ्यात पडलेले असतानाही आरोपी थांबला नाही. त्यानं जखमी अवस्थेतील संतोष यांना सुमारे पन्नास मीटर अंतरापर्यंत फरफटत नेलं. पोलिसांनी आरोपी Ram Giram याला तातडीनं ताब्यात घेतलंय. आरोपी Ram Giram हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वीही अनेक गंभीर गुन्हे दाखल असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. हत्येच्या या घटनेनंतर कृषीनगर परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. खबरदारीचा उपाय म्हणून घटनास्थळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय.